Badlapur शहरात सुद्धा सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. Badlapur पश्चिमेकडचे रेल्वे स्थानक परिसरातल्या बाजारपेठेत पाणी भरलंय. पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही व्यवस्था नाहीये, त्यामुळे पाण्यातूनच अनेक वाहन प्रवास करत असल्यानं या भागात वाहतूक कोंडी होतीये. बदलापुरात देखील आज सकाळपासून पावसाची संततधार सुरू आहे. Badlapur पश्चिमेकडच्या रेल्वे स्थानक परिसरातल्या बाजारपेठेत पाणी साचलंय. पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही व्यवस्था तिथं नाहीये, त्यामुळे पाण्यातूनच अनेक वाहन प्रवास करत असल्याचं पाहायला मिळतं आणि त्यामुळेच वाहतूक कोंडी निर्माण झाली. बदलापुरात सुद्धा आज सकाळपासून पावसाची संततधार पाहायला मिळते, त्यामुळे अनेक ठिकाणी पाणी साचले, रस्ते जलमय झाले. दरम्यान पाण्याचा निचरा होण्यासाठी मात्र कोणतीच व्यवस्था नसल्यामुळे या भागामध्ये वाहतूक कोंडीची समस्या आता निर्माण झाली. बदलापुरात आज सकाळपासून मुसळधार पाऊस सुरू आहे आणि याचा बदलापूरकरांना मोठा फटका बसत असल्याचं पाहायला मिळतंय, कारण Badlapur पश्चिमेकडच्या रेल्वे स्थानक परिसरात मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. पाण्याचा निचरा होण्यासाठी कोणतीही व्यवस्था नसल्यानं वाहतूक कोंडी होती.
Zee twenty-four taas.